सदायानंदाचा बोल मार्तंड भैरवनाथाचे. येळकोट येळकोट जय मल्हार सदायानंदाचा. समस्त जळगाववासी यांना आज सगळ्या चंपाषष्ठीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी भरत वाघोजी जळगावकर, पवित्राबाई नांदगावकर यांचा शिष्य आणि धुळ्याच्या पार्वती नंदगिरी महामंडलेश्वर यांचा शिष्य. आज या ठिकाणी आम्ही स्मशानभूमी नेरी नाका इथे जे खंडेरावचं मंदिर आहे त्या ठिकाणी आम्ही जागरण गोंधळ सादर केला आणि दरवर्षी पण आम्ही करणार आहे. हे वर्ष पहिलंच आहे. समस्त आमचे भाविक भक्त, समस्त आराधी जोगी मंडळी आमचे सगळे, प्रभाकर वाघोजी असो किंवा या ना पुढे या, या, या इकडे गजानन वाघोजी असो किंवा आमचे बंडू भाऊ कुलकर्णी असो, समस्त जण आणि आमचे बापू बाबा आराधी जळगाववाले, आमचे गुरुमालक हे असो, समस्त माझे भाविक भक्त, माझे शिष्यगण असो, समस्त भक्तांनी इथे या ठिकाणी आनंदानं जागरण गोंधळ आम्ही साजरा करतोय. एक तासाचा का होईना पण आनंदानं भगवंताच्या दारामध्ये आम्ही सुंदर असा कार्यक्रम पार पाडला. या ठिकाणी कोणतीही आम्हाला अडचण आली नाही, सर्वांनी सहकार्य केलं. दादा आम्हाला सहकार्य केलं. या ठिकाणी दादा आहेत आमचे, प्रशांत प्रशांत कोळी दादांनी सर्वांनी आम्हाला इथे सहकार्य केलं. करा तुम्ही, आनंदाने करा. भगवंताचा कार्यक्रम आपल्या सनातन धर्माचा प्रचार आहे, प्रसार आहे. त्या निमित्तानं आम्ही सर्वाजोड हे सनातन धर्माची यांनी इथे जाणीव ठेवली आणि आम्हाला येऊ दिलं. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला. आज बघा, या चैतन्य भूमीमध्ये, या स्मशानभूमीमध्ये हा खंडेराव आहे. या ठिकाणी अनेकशे जणांचा कुळदैवत हा आहे. जुन्या गावामधले आपले स- समस्त भाविक भक्तांचा हा कुळदैवत आहे. या ठिकाणी आम्ही त्याचा जागर घातला आणि आमची दखल घेतली सर्वांनी. जय मल्हार. येळकोट येळकोट.